तारीख सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चिपळूणच्या गोंधलेगाव या ठिकाणी अडुसष्ट वर्षीय महिलेची हत्या झाली. तीन दिवस पोलीस तपास चालू होतं. त्या पोलीस तपासातून काय सत्य बाहेर आलं, हत्या कुणी केली, का केली, कशासाठी केली, या सर्व घटनेचा सविस्तर तपशील पाहणार आहोत तुमचा आवडता चॅनल बोल भाई या यूट्यूब चॅनलवर. पेशाने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षिका आत्ताच काही वर्षापूर्वी निवृत्त झाल्या. त्यांना नवनवीन ठिकाणी फिरण्याची आवड होती आणि आत्ताही त्या हैदराबाद या ठिकाणी मैत्रिणीसोबत फिरायला जाणार होत्या. नाव वर्षा वासुदेव जोशी. वासुदेव जोशी यांचं माहेर दापोली तालुक्यातील दाभोल येथील महाकाल कुटुंबातील. पतीचे अकरा वर्षापूर्वीच निधन झालं. जिल्हा परिषदेच्या शाळेतून निवृत्त झाल्यानंतर गोंधळे ह्या ठिकाणी एकट्याच राहत होत्या आणि त्याच राहत्या घरी जयेश गोंधळेकर या इसमाने त्यांची निर्दयी हत्या केली. जयेश गोंधळेकर याचं शिक्षण बारावीपर्यंत. तो काही वर्षापूर्वी सातारा ह्या ठिकाणी नोकरी करत असल्याचे तपासात आढळून आले. त्याने तिकडची नोकरी सोडली आणि गावी आला. जयेश गोंधळेकर मूल जोशी यांच्या गोंधळे गावातीलच गोंधळे कुटुंबातील आहे. तो सध्या चिपळूण परिसरात राहत आहे. मात्र नोकरी धंदा करत नव्हता. त्यामुळे पैशांसाठी त्याने खून केल्याची माहिती पोलीस तपासातून समोर येत आहे. तो ट्रॅव्हल्समध्ये एजंट म्हणून काम करत असल्याचे देखील आढळून आले आहे. त्यामुळेच वर्षा जोशी ह्यांच्यासोबत तो संपर्कात आला. वर्षा जोशी यांना जयेश गोंधळेकर ट्रॅव्हल्समध्ये बुकिंग करण्यात वगैरे मदत करत होता. वर्षा जोशी आपल्या मैत्रिणीच्या सोबत फिरायला जाणार होत्या, त्यासाठी त्यांनी ट्रॅव्हल बुक केली होती आणि पंधरा ऑगस्टला त्या परत देखील येणार होत्या. त्यांची हत्या ही अत्यंत क्रूरपणे करण्यात आली. त्यांचे हात पाय घट्ट बांधलेले आणि श्वास गुदमरून त्यांचा जीव गेल्याचे तपासात आढळून आले आहे. ह्या सर्व घटनेचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन बगाडे व त्यांच्या टीमने केला आहे. वर्षा जोशी ह्यांचा मोबाईल पाण्याच्या टाकीमध्ये टाकण्यात आला होता असे देखील सांगण्यात आले व घरातून रोख रक्कम एकवीस हजार आणि काही सोने चोरून नेल्याचे तपासात आढळले. नितीन बगाडे यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. जयेश गोंधळेकर त्याच्या सोबतीला आणखी कोण होतं का याचा देखील तपास वरिष्ठ निरीक्षक नितीन बगाडे व त्यांची टीम सध्या करत आहे.